हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? कविता's किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर तुम्हीही मजेतच असणार, मीही मजेतच आहे. तर आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली एक नवीन रेसिपी, चवळी घालून खिचडी, तर जी खानदेशी स्टाईलची आहे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. कांदा आणि टोमॅटो बारीक कट करून घेतलेले. तर आता इथे मी वाटण तयार करून घेणार आहे. हे वाटण मी आलं, लसूण, खोबरं आणि एक हिरवी मिरची घातलेली होती, त्याचं हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर इथे तांदूळ घेतलेले बघू शकता तुम्ही. तर तुमच्याकडे जोही तांदूळ अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता. तर खूप सुंदर येते ही खानदेशी खिचडी, एकदा नक्की ट्राय करून बघा. इथे मी चवळी 2 तास आधी गरम पाण्यात टाकून दिली होती. जी छान अशी गरम पाण्यामध्ये टाकल्यानंतर ती छान अशी फुगून जाते आणि आपल्याला खायला पण छान लागते ती खिचडीमध्ये. तर बघू शकता इथे मी स्वच्छ करून घेतली. आता आपण फोडणीची तयारी करणार आहोत. तर इथे कुकर घेतला आहे. कुकरमध्ये मी आता कांदा, टोमॅटो, कढीपत्ता सर्व घालून घेते आणि आपल्याला छान असं तर परतून त्याची फोडणी तयार करून घ्यायची. तर सुरुवातीला त्यात पाणी असतं थोडंसं, त्याच्यामुळे मग आपल्याला ते छान असं कोरडं करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी चवळी पण घालून घेतली. तर इथे मी एक वाटी चवळी भिजवलेली होती, तर ती फुगून अशी जास्त झालेली. तर बघू शकता चवीला खूप भन्नाट लागते. एकदा ही खिचडी नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो. आणि आता हे आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा आणि असंच प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या. तर इथे आता मी 1.5 चमचा तेल घालून घेतलेले कुकरमध्ये, बघू शकता तुम्ही. आणि आता इथे वरून मी शेंगदाणे घालत आहे. तर तुम्हाला शेंगदाणे आवडत असतील तर घाला, नाही घातले तरी काही हरकत नाही, कारण आपले चवळी वगैरे खूप छान लागतं त्याच्या शेंगदाणे खिचडीमध्ये. तर आता इथे मी हे जे वाटण तयार करून घेतलेले ना, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि खोबरं, तर ते आता आपण फोडणीमध्ये घालून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता तेही छान असं चमच्याने मिक्स करून घेतले मी. आता तर इथे आपल्याला मसाले घालून घ्यायचे. तर इथे सुरुवातीला मी थोडंसं जिरं घालून घेते, थोडं हिंग पावडर घालून घेतली मी. हिंग पण छान लागतो खिचडीमध्ये, तर थोडंसं जिरं घातलं इथे मी. आता इथे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं चमच्याने आणि आता आपण मसाले घालून घेणार आहोत. तर मसाल्यांमध्ये मी लाल तिखट घेतले, गरम मसाला घेतला आणि हळद घेतली. तर मसाल्याचं प्रमाण थोडं कमीच ठेवा, कारण आपण मिरची घातलेलीच आहे त्याच्यामध्ये. आणि हे आता छान असं मिक्स करून घेते. तर बघू शकता आता इथे मी जे मिक्सरचं भांडं होतं ना ते धुवून घेतलं आणि त्यातच थोडंसं पाणी घालून घेतलं. तर इथे मी 1.5 ते 2 ग्लास पाणी खिचडीसाठी घातलेलं आहे. इथे चवीनुसार मीठ घालून घेते आणि तांदूळ मी आधीच धुवून ठेवलेला होता. आता आपली छान उकळी आली का पाण्याला, मग आपल्याला त्याच्यामध्ये तांदूळ घालून घ्यायचे आहे. तर तांदूळ मी 10-1 मिनटं आधीच धुवून ठेवलेला होता. तर आता इथे छान उकळी आली पाण्याला, तर आपण हा तांदूळ त्यात घालून घेतोय. तर ही खिचडी चवीला खूप छान येते आणि आमच्या खानदेशी भागात भरपूरदाही होते खिचडी, खूप छान लागते चवळी घालून. तर एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो. आता इथे मी चमच्याने छान असं मिक्स करून घेते आणि इथे मी हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे, बारीक कट करून घेतलेली आणि ते आपण वरून घालून घेणार आहोत. तुम्हाला जर खिचडी झाल्यानंतर वरून घालायची असेल तरीही छान लागते, खूप छान लागते तशी पण. आता ही इथे मिक्स केल्यानंतर आपण कुकरचं झाकण बंद करून घेणार आहोत आणि इथे मी 3 शिट्ट्या करून घेते. तर बघू शकता आपली खानदेशी खिचडी, पापड, नागलीचा पापड, उडदाचा पापड, टोमॅटो.